हाय फ्रेंड्स, स्पेशल डिशमध्ये आज आपण दिवाळी स्पेशलमध्ये पोह्यांचा चिवडा पाहणार आहोत. अगदी सेम बाजारामध्ये ज्या पद्धतीचा मिळतो अगदी तशाच पद्धतीचा आणि तेही अर्धा किलोच्या परफेक्ट प्रमाणामध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. चिवडा करण्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ पाकडून आणि चाळून. तर अर्धा किलो पोह्यांसाठी आपल्याला अर्धा किलो तेल घ्यायचं आहे. हे तेल आपल्याला व्यवस्थितपणे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. जर आपलं तेल कमी गरम असेल तर हे पोहे जे आहेत ते तेल पितात. तर तुम्ही बघू शकता एक मूठ पोहे मी तेलामध्ये टाकताच दुसऱ्याच क्षणी हे पोहे छान मस्त फुगलेले आहेत. तर हे आता आपण एका पाटीमध्ये काढून घेऊयात. सेम अशाच पद्धतीनं इतर राहिलेले सगळे पोहे मी तळून घेते. इथे आपले संपूर्ण अर्धा किलो पोहे तळून तयार झालेले आहेत. पोहे तळण्यासाठी मी मोठी लोखंडी कढई घेतलेली होती, पण आपले जे इतर इन्ग्रेडियंट आहेत त्याच्यासाठी मी छोटी कढई वापरणार आहे आणि त्याच कढईतलं तेल गाळून घेतलेलं आहे. तर या इथे आपल्याला अर्धा किलो पोह्यांसाठी पाव किलो शेंगदाणे घ्यायचेत किंवा 2 कप शेंगदाणे. तर हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला खूप जास्त लालसर करायचे नाहीत, अगदी हलके फुलके लालसर करायचेत. जोपर्यंत याचा मस्त सुगंध दरवळत आहे तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तर इथं तुम्ही बघू शकता आपले जे शेंगदाणे आहेत ते सुद्धा मस्त असे तळून तयार झालेत. शिल्लक राहिलेल्या या तेलामध्ये मी 1 कप एकदम बारीक असे चिरून घेतलेले खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि हे तुकडे सुद्धा आपण मस्त असे तळून घेऊयात. अगदी हलका फुलका याला कलर येऊ द्यायचा आहे, कारण की तेलामधून बाहेर आल्यानंतर सुद्धा आतील उष्णतेमुळे या खोबऱ्याचा रंग आणखीन जास्त डार्क होत राहतो. खोबऱ्यानंतर आता आपण घेतलेले आहेत 5 चमचे मनुके आणि हे मनुके सुद्धा छान मस्त फुगेपर्यंत आपण तळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त असे शेंगदाण्यासारखे हे मनुके फुगलेले आहेत. हे आपण पोह्यांमध्ये ओतून घेऊयात. त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहेत साधारण अर्धा कप काजू आणि काजूच्या मी 2 फाकी करून घेतलेल्या आहेत आणि या काजूचा हलका असा कलर बदलेपर्यंत आपण याला तळून घ्यायचंय. काजूनंतर जे काही तळणीचे पदार्थ होते तर ते सगळे आपले तळून झालेले आहेत आणि इथं याच्यातील कढईतील जे तेल आहे ते मी बदलणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पोहे तळल्यानंतर सुद्धा तेल बदलू शकता, पण मला तरी असं वाटलं की काहीच आवश्यकता नाही. हे जे सगळे इन्ग्रेडियंट आहेत ते मी त्याच तेलामध्ये तळले आणि आता मी दुसरं फ्रेश तेल घेत आहे फोडणीसाठी. याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत 3 चमचे धणे. हे धणे तेलामध्ये छान तळून घेऊयात.
धणे तळल्यानंतर याच्यामध्ये आपण 1 चमचा बडीशेप टाकून घेऊयात. त्याचबरोबर 1 चमचा पांढरे तीळ आणि हे तिन्ही इन्ग्रेडियंट अगोदर आपण तेलामध्ये व्यवस्थित असे तळून घेऊयात आणि नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा कप एकदम बारीक चिरून घेतलेल्या मिरचीचे तुकडे. तर ह्या ज्या मिरच्या आहेत त्या आपण तेलामध्ये छान कडक होईपर्यंत तळून घ्यायच्यात. मिरची छान तळली गेल्यानंतर याच्यामध्ये मी टाकत आहे 4 चमचे हळद. माझी हळद थोडीशी फेंट आहे त्याच्यामुळे मी 4 चमचे वापरलेली आहे. तुमची हळद जर थोडीशी डार्क असेल तर तुम्ही 3च चमचे वापरू शकता. त्याचबरोबर 1 चमचा हिंग आणि हळद आणि हिंग सुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित असं तळून घेऊयात. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ही जी तयार झालेली फोडणी आहे ती आपण पोह्यांवरती किंवा पाटीमध्ये आपण जी सगळी सामग्री एकत्र केलेली आहे त्याच्यावरती ओतून घेऊयात. यामध्ये आता आपण काही सुके मसाले टाकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर 3 चमचे भाजलेल्या जिऱ्यांची पूड, 3 चमचे धणेपूड, 3 चमचे पिठी साखर आणि चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे जे सगळे मसाले आहेत ते आता आपण या पोह्यांमध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. सर्व मसाले पोह्यांमध्ये एकजीव केले की आपला जो पोह्यांचा चिवडा आहे तो तयार होतो. तर तुम्ही बघू शकता आपला जो चिवडा आहे तो अगदी परफेक्ट असा झालेला आहे. दिसताना अगदी सेम मिठाईवाल्याकडे मिळतो तशा पद्धतीचा आणि खाण्यासाठी तर अप्रतिम. तर हा चिवडा या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा.